नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण SRTM University PET 2024 याकरिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. SRTM PET examination target करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा पार्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या पद्धतीने रिसर्च मेथडॉलॉजीचा हा पार्ट महत्त्वपूर्ण आहे, त्याहीपेक्षा महत्त्वाचं की या भागातून प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात, म्हणजेच PYQ practice आपलं असायला हवं. प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर आपण डिस्कस करीत आहोत, जे 2022ची पेट एक्झामिनेशन आहे. या पेट एक्झामिनेशनचं सेट क्रमांक बी याचा आपण पार्ट 4 जे आहे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये अभ्यास करणार आहोत. सोबतच जे स्टुडंट पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. आणि हा जो कंप्लीट कोर्स आहे यामध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. Full syllabus video lecture सुद्धा अवेलेबल आहे. सोबतच संपूर्ण जी रिसर्च मेथडॉलॉजी आहे यावर आधारित नोट्स प्लस आपल्याला PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जाईल, class PDF. Full syllabus test series available आहे. 1500 पेक्षा अधिक MCQ question आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे 799. फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो आजच बघा या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारे पेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकता आणि आपलं जे टार्गेट आहे, आपलं जो ड्रीम आहे PhD करण्याचं, त्याला आपण फुलफिल करू शकता. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये पहिला प्रश्न आहे, सरासरीबद्दलच्या मूल्यांचा मालिकेतील कॅटर डॅश म्हणतात. ए वितरणाला, बी आहे केंद्रीय प्रवृत्ती, सी आपल्याला दिसून येतं सममिती आणि डी आहे संकुनेस. ओके, सो या ठिकाणी आपल्याला प्रश्न कशावर आहे, तर या ठिकाणी सरासरी मूल्यांच्या मालिकी जे विखुरणाऱ्या असतात त्यांना आपल्याला दिसून येतं की याला काय म्हटलं जातं, तर याला जे आहे वितरण जे आहे. आता बघा सेंट्रल टेंडन्सी जी असते त्यामध्ये केंद्रीय प्रवृत्तीचे माप, या केंद्रीय प्रवृत्तीच्या मापामध्ये आपण कशाचा अभ्यास करीत असतो. सो केंद्रीय प्रवृत्तीच्या मापामध्ये आपण मध्यमान आहे, बहुलक आहे यांचा आपण अभ्यास करतो, बरोबर. सो वितरण जे आहे याविषयी थोडा डिटेलमध्ये जाऊन बघूया, ठीक आहे. सो इथे लक्षात घ्या, सरासरी बद्दलच्या मूल्यांच्या मालिकेतील कॅटर याला वितरण असं म्हणतात. आता हे डायरेक्टली क्वेश्चन आपल्याला इथं पुटअप होताना दिसून येतं आणि डायरेक्टली या भागातून प्रश्न येतात.
सो सरासरी मूल्यांच्या मालिकेतील जे आहे त्याला वितरण असं म्हणतात. वितरणची व्याख्या विशिष्ट मालिकेतील वैयक्तिक वस्तूंचा प्रसार आणि मध्यवर्ती मूल्यांसोबत विखुरलेलं वितरण म्हणून म्हटलं जातं. मानक विचलन आणि नमुना भिन्नता हे वितरणाचं उपाय आहे जे डेटासेटच्या सरासरी मूल्यापासून विचलन मोजतात. सरासरी मूल्याभोवती विखुरलेल्या सरासरी डेटांचा संचांचा एक मानक विचलन म्हणून सुद्धा ओळखला जातो. सो अशा प्रकारे हे आपल्याला क्वेश्चन दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या संशोधन नमुना वास्तविकतेच्या व्यवहारिक दृष्टिकोनावर आधारित आहे? ओके, सो पर्टिक्युलर विचारलं आहे की यापैकी कोणता संशोधनाचा नमुना आहे जो वास्तविक म्हणजे व्यवहारिक दृष्टिकोन जे आहे है ना यावर आधारित आपल्याला दिसून येतं. ए संख्यात्मक मूल्यांकन, बी आहे गुणात्मक मूल्यांकन, डी आहे मिश्र मूल्यांकन आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. सो बघा या ठिकाणी वरीलपैकी काहीही नाही हे ऑप्शन कट होत. यातून तीन ऑप्शनकडे जाऊया. संख्यात्मक मूल्यांकन हे नंबरवर आधारित आहे, गुणात्मक मूल्यांकन हे गुणवैशिष्ट्य करणारं आहे आणि मिश्र मूल्यांकन जे आहे ते व्यवहारिक दृष्टिकोनावर आधारित असलेलं आपल्याला मूल्यांकन दिसून येतं. त्यामुळे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर काय होणार आहे? मिश्र संशोधन, मिक्स रिसर्च जे आहे ते आपलं योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. आता मिश्र संशोधन हे संशोधन प्रतिमान आहे जे वास्तवाच्या व्यवहारिक दृष्टिकोनावर आधारित आहे. ठीक आहे, हा बघा हे कधी कधी जे आहे एक्झामिनेशन मध्ये जेव्हा प्रश्न येतात ना, आता भरपूरदा आपलं फोकस जे आहे एक्सपेरिमेंटल असो, हिस्टोरिकल असो, डिस्क्रिप्टिव्ह असो, या संशोधन पद्धतींवर आपण जास्त फोकस देत असतो. पण लक्षात घ्या, मिश्र संशोधन जे आहे ते सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि सेकंडली यापूर्वी म्हणजे PYQच्या रूपात सुद्धा आपल्याला हे प्रश्न जे आहे ते विचारलेले आहे, त्यामुळे हे प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे महत्त्वपूर्ण. म्हणून लक्षपूर्वक बघा की मिश्र संशोधन हे संशोधन प्रतिमान आहे जे व्यवहारिक जीवन आहे, जे व्यवहारिक दृष्टिकोन आहे त्यावर आधारित आहे. मिश्र संशोधनामध्ये आपल्याला गुणात्मक जे गुणवैशिष्ट्य वर्णन करणारं आणि जी संख्या आहे यांचं विश्लेषण एकत्रित केलेलं दिसून येतं. याचा अर्थ जे मिश्र संशोधन आहे त्यामध्ये संख्यात्मक ज्याला आपण न्यूमेरिकल रिसर्च म्हणतो, परिमाणात्मक संशोधन म्हणतो आणि गुणात्मक संशोधन, अशा दोनही संशोधनाची आपल्याला जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये दिसून येतं.
सर्वात योग्य कार्यप्रणाली याला मानली जाते, कारण हे एकत्रित आहे, यामध्ये गुणवैशिष्ट्य आणि मात्रा म्हणजे संख्या सुद्धा इन्क्लुडेड आहे. अभ्यासकांचे म्हणणे आहे की व्यावहारिक मिश्र पद्धतींच्या संशोधनासाठी सर्वसामान्यपणे सामाजिक विज्ञानातील जे संशोधन आहे हे तत्वज्ञानात्मक पाया जो आहे तो मिश्र संशोधन प्रदान करीत असतो. एखाद्याला वास्तव्य कसे वाटते आणि ज्ञान कसे समजून घेतले जाऊ शकते असे त्यांना वाटते, हे संशोधन प्रतिमान स्पष्ट करते की संशोधन प्रतिमान स्पष्ट करते की तांत्रिक संज्ञानात्मक ऑन्टॉलॉजी, एपिस्टेमोलॉजी आणि ॲक्सिओलॉजी याचा समावेश आहे म्हणून. सो अशा पद्धतीने हे मिश्र संशोधन आपल्याला दिसून येते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर सर्व डॅश निरीक्षणे असतील तरच फरक शून्य आहे. ए सारखे असणार तेव्हा शून्य फरक असणार, वेगळे असणार तेव्हा शून्य फरक असणार, सी आहे दुप्पट असणार तेव्हा, की डी इतरांचा चौरस असणार तेव्हा आपल्याला दिसून येईल की फरक जो आहे फरक हा शून्यांचा आहे. ओके, सो या ठिकाणी I hope तुम्ही सगळ्यांनी हा क्वेश्चन समजलेला आहे. व्हेरी करेक्ट आन्सर आहे, जर सर्व सारखे निरीक्षण असतील तरच observation are variant is the variant is zero only if all observation all the same. जेव्हा ऑब्झर्वेशन सारखं असतं तेव्हाच आपल्याला फरक शून्य दिसून येतो. आता बघा, सर्व निरीक्षणे समान असतील तर फरक काय असेल? शून्य. कशा प्रकारे? डाटा पॉइंट्सच्या संचाची भिन्नता म्हणजे सरासरीपेक्षा ते किती दूर आहे, ठीक आहे, ते किती दूर होतात यांचं मोजमाप आहे. डेटा संख्या याचं सरासरी मूल्यांपासून किती दूर विचलित होतं यांचा मोजमाप म्हणजेच काय आहे? विचलन आहे. यामध्ये भिन्नता काय आहे? शून्य आहे. अशी स्थिती जिथे भिन्नता शून्य आहे. संभाव्यता आणि सांख्यिकीमध्ये भिन्नता जी आहे यादृच्छिक चरांचं चौरस भिन्नतेच्या सरासरी मूल्यांपासून अपेक्षित मूल्य याला म्हणतात. शून्याच्या भिन्नतेविरुद्ध असे दिसून येतं की निरीक्षणाच्या संग्रहातील सर्व मूल्य काय आहे? समान आहे. प्रत्येक नॉन झिरो व्हेरिएशन हा एक सकारात्मक आकडा आहे आणि भिन्नता नकारात्मक असणे काय आहे? अशक्य आहे. त्यामुळे सर्व निरीक्षणे सेम असतील तरच आपलं फरक काय असणार आहे? शून्य असणार आहे. ओके, नेक्स्ट आहे गुणोत्तर प्रमाणासाठी सहसंबंध मॅट्रिक काय आहे? ओके, सो ए आकस्मिक गुणांक आहे, हा रँक ऑर्डर आहे, सी प्रोडक्ट मोमेंट आहे की भिन्नतेचा हा गुणांक आहे. ओके, सो गुणोत्तर प्रमाणासाठी सहसंबंध मॅट्रिक याविषयी प्रश्न आहे. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे आकस्मिक गुणांक हा असणार. सो इथे बघा मोजमापाचे स्केल ठीक आहे, तर हा स्केलवर आधारित प्रश्न आहे. तर मोजमापासाठी आपण 4 प्रकारचं स्केल यूज करीत असतो आणि यामध्ये नाममात्र स्केल आहे. नाममात्र स्केल काय असतं? नाममात्र स्केल जो आहे हा मापनाचा पहिला स्तर आहे आणि यामध्ये पर्टिक्युलर जे वस्तू आहे, ठीक आहे, याचं वर्गीकरण किंवा ओळख करण्यासाठी त्यांना टॅग दिलं जातं. टॅग कसं देणार बा? फॉर एक्झाम्पल लक्षात घ्या, तुमचं लिंग काय? काय म्हटलं मी? तुमचं लिंग काय? आता तुमचं लिंग जर मेल असेल तर तुम्ही मेल म्हणणार, फिमेल आता स्त्री असेल तर काय फिमेल आहे म्हणणार, माणूस असेल तर काय म्हणणार? म्हणजे पहा, स्त्रीला दर्शवण्यासाठी आपण एफ हा टॅग वापरतो आणि पुरुषांना दर्शवण्यासाठी आपण एम हा टॅग वापरतो, है ना. सो हे काय केलेलं आहे, एखाद्या वस्तूला है ना ओळखण्यासाठी आपण लेबल देऊन राहिलो एफ आणि एम चा. सो याला आपण काय म्हणूया? नाममात्र स्केल म्हणूया. याला आपण काय म्हणणार? नाममात्र याला आपण स्केल म्हणणार. ऑर्डिनल स्केल काय आहे? ऑर्डिनल स्केल हा दुसरा स्केल आहे. यामध्ये डिग्री ऑर्डर जी आहे एक रँक दिलं जातं. जसं वर्गामध्ये 60 विद्यार्थी आहे आणि या 60 विद्यार्थ्यांमधून first rank, second rank, third rank, ठीक आहे, हे काय आहे? क्रमवारी आहे, ऑर्डर मध्ये चाललं फर्स्ट सेकंड थर्ड आहे ना. सो 60 विद्यार्थ्यातून आपण काय करीत आहोत? ऑर्डर मध्ये लावत आहोत, क्रमवारी लावत आहोत. म्हणून याला आपण कोणतं स्केल म्हणायचं? ऑर्डिनल स्केल याला म्हटलं जातं. काय म्हणणार याला आपण? ऑर्डिनल स्केल याला आपण म्हणत असतो. अंतराल स्केल सुद्धा आपल्याला दिसून येतं. इंटरव्हल स्केल हा मापनाचा तिसरा स्तर आहे. यामध्ये परिमाणात्मक मोजमाप स्केल म्हणून सुद्धा ओळखतात. यामध्ये दोन व्हेरिएबल्स मधील फरक म्हणजे ए व्हेरिएबल्स आणि बी व्हेरिएबल्स मधील फरक, दुसरं शब्दात व्हेरिएबल्सचं अचूक पद्धतीने मोजमाप करण्यासाठी सापेक्ष परिस्थितीने ज्यात शून्याची उपस्थिती मानली जातं. ठीक आहे, यामध्ये आपण बघतो द्विध्रुवीय मॅट्रिक्स सारणी, ठीक आहे, नेट प्रमोशनल स्केल म्हणजे पर्टिक्युलर दोन घटकांची यामध्ये आपण काय करत असतो, अर्थपूर्ण फरक जाणून घेत असतो अंतराल स्केलमध्ये. नेक्स्ट आहे गुणोत्तर स्केल. ही जी आहे मोजमापाची चौथी पातळी आहे, चौथी स्केल आहे आणि गुणोत्तरमध्ये आपण काय करतो हे सुद्धा संख्यांवर आधारित आहे, परिमाणात्मक म्हणलेली आहे. सो परिमाणात्मक जर आहे याचा अर्थ हे कशी असेल, बेस ऑन नंबर असेल. हा एक प्रकारचा परिवर्तनीय मापन स्केल आहे जो संशोधकांना फरक किंवा अंतराची तुलना करण्याची काय करतो, परवानगी देतो. यामध्ये बघा इथे आपल्याला वजन, ठीक आहे, आपले वजन किती आहे, 55 पासून 75 मध्ये आहे का, ठीक आहे, हे पर्टिक्युलर काय आहे गुणोत्तरामध्ये दिलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्नाकडे आपण वळलो आहोत.
प्रश्न आहे, इंटरव्हल स्केलमध्ये कोणत्या प्रकारचे केंद्रीय प्रवृत्तीचे मापन वापरले जातं? ए आहे मध्यमान, बी आहे मध्यगा म्हणजे मीन, बी मीडियम, सी मोड आणि डी आहे जिओमॅट्रिक म्हणजे भौमितिकीय प्रगती, प्रोग्रेशन. ठीक आहे. सो इंटरव्हल स्केल याविषयी हा प्रश्न आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सेंट्रल टेंडन्सी मेजर जे आहे त्यामध्ये इंटरव्हल स्केलमध्ये कोणत्या प्रकारचं आपण यूज करीत असतो? यामध्ये मध्यमान वापरतो का, मध्यक वापरतो की बहुलक? आता इथे समजून घ्या, इथे आपण मध्यमान वापरतो. काय वापरतो इथे आपण? मध्यमान वापरत असतो. काय वापरणार आपण इथे? मध्यमान. का बरं? तर मध्य पहा, मध्य हे प्रवृत्तीतील सर्वात समान माप आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रमात ती एक महत्त्वाची संकल्पना असते. आता सरासरी गणना करण्यासाठी मध्यांतर किंवा गुणोत्तर मोजण्यासाठी संख्यात्मक मूल्य आवश्यक आहे. जेव्हा मध्य आपण काढत असतो 2, ठीक आहे, 4, 6, 8, ठीक आहे, तर हे 8 समजा 1 2 3 4 5 6, ओके, हे 6 डिजिट्स आहे, भागून द्या. ठीक आहे. त्यानंतर आपण बघतो की 6, ओके ओके, आणि भागाकार करून जे येणार ते आपलं मध्य असेल. आता मोड काय असतं? मोड म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल 5 5 5 4 4 4 यामध्ये जे वारंवारिता आपण बघतो, वारंवारिता म्हणजे काय की पर्टिक्युलर जी मालिका आहे, पर्टिक्युलर जी सिरीज आहे, पर्टिक्युलर या सिरीजमध्ये कोणता घटक काय होत आहे, वारंवार रिपीट होत आहे. कोणता घटक काय होत आहे, जास्त वेळा जो अंक रिपीट झाला असेल तो म्हणजे मोड असतं, आपलं बहुलक असतं. आता मीडियम ऑड काय आहे, तर मीडियम म्हणजे काय, समजा सरासरीमध्ये 23, 21, 18, 16, 15, 13, ठीक आहे, 12, 10, ठीक आहे, हे सगळं संख्या दिलेली आहे. या संख्यांमध्ये आणखीन वेगळ्या पद्धतीने जर मला तुम्हाला सांगायचं झालं की मीडियम काय असतं, तर मीडियम हे आपल्याला दिसून येतं मध्यभागी असणारी संख्या असते. काय असतं? मध्यभागी असणारी संख्या असते. काय असतं मीडियम? जसं बघा 10, ठीक आहे, 12, 18, ठीक आहे, 20, त्यानंतर 25. यामध्ये इथून इकडे आकडे 2 आहे, इथून इकडे आकडे 2 आहे, तर मीडियम आपलं काय झालं, 18 झालं. ठीक आहे. सो इथे बघा 1 2 3 4 5 6, हे 6 इकडे सोडा, 1 2 3 4 5 6, ठीक आहे. सो यामध्ये जे मधात असतं ना ते म्हणजे आपलं काय झालं, मीडियम झाली. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण मीडियम काढतो. नेक्स्ट आहे वर्गातील परस्पर संवादाचं आंतरक्रिया योग्य मूल्यमापन डॅशद्वारे केले जाऊ शकतं. ए प्रश्नावलीद्वारे, सी आहे निरीक्षण वेळापत्रकाद्वारे, सी आहे मुलाखत आणि डी आहे चाचणी. ठीक आहे. So classroom interaction can be appropriately accessed by, ठीक आहे, प्रश्नावलीच्या माध्यमातून वर्गातील जे परस्पर संवाद आहे यांचं आपण मूल्यांकन क्वेश्चन करून करणार का मूल्यांकन, की आपण त्यांचं ऑब्झर्वेशन करणार, की प्रत्येक विद्यार्थ्यांचं आपण वर्गातील मुलाखत इंटरव्ह्यू घेऊया की वर्गात मुलांची टेस्ट घेऊया, कशा प्रकारे आंतरक्रिया, आंतर म्हणजे काय, आंतर्गत, बाह्य विचारलं का, बाह्य विचारलं असतं तर आपण काय टेस्ट घेतली असती, मुलाखत क्वेश्चनिंग त्यांना केलं असतं. पण जेव्हा आंतरिक म्हटलेलं आहे, जर शब्द आंतरक्रिया म्हणतं तर त्यासाठी आपल्याला निरीक्षण करावं लागेल. सो कधी कधी जेव्हा आपण क्वेश्चन वाचत असतो अशा वेळी जे आहे क्वेश्चनला समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण क्वेश्चन जे आहे योग्यरित्या समजून घेणार त्यावेळी आपल्या सगळ्यांना आणखीनच त्या गोष्टी जी आहे सोपी वाटायला लागणार आहे. सो निरीक्षण वेळापत्रक हा एक प्रकारचा प्रकार आहे जो संशोधकांना निरीक्षणात्मक अभ्यास करण्यासाठी विशिष्ट वर्तन किंवा परिस्थितीजन्य लक्ष करण्यासाठी मदत करतं. म्हणजे पर्टिक्युलर जर एखादी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमधून जर रिसर्चरला काहीतरी माहिती मिळवायचं आहे तर अशा वेळी रिसर्चर काय करणार, ऑब्झर्वेशन करणार. हे संशोधकांना महत्त्वपूर्ण असू शकणाऱ्या वर्तनातील नमुने ओळखून ते अभ्यास करीत असलेल्या घटनेस समजून घेण्यासाठी मदत करतं. उदाहरणार्थ निरीक्षण वेळापत्रक संशोधकांना अभ्यास विषय कधी रडतात किंवा भांडतात हे ओळखण्यास मदत करतात. ओके, निरीक्षण वेळापत्रक संख्यात्मक आणि गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह अशा दोनही प्रकारचं असू शकतं. सो अशा पद्धतीने निरीक्षण वेळापत्रक या महत्त्वपूर्ण टॉपिकवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेले दिसून येतात. यानंतर आहे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च इन्क्लूड, म्हणजेच वर्णनात्मक संशोधनामध्ये ए सामाजिक घटना आणि व्यवस्थेवर तथ्य शोधणे, बी परिकल्पनांची चाचणी, सी फक्त ए आणि डी आहे ए आणि बी दोन्हीही. ठीक आहे. सो डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च कशाशी संबंधित आहे, प्रेझेंट सिच्युएशन, आणि हे वर्तमान स्थिती काय करीत असतं, दाखवित असतं. म्हणजे वर्तमान परिस्थितींचं वर्णन करण्यासाठी जी संशोधनाची पद्धत आपण वापरीत असतो त्या संशोधन पद्धतीला वर्णनात्मक संशोधन पद्धती आपण म्हणतो. आणि इथे सामाजिक घटना आणि व्यवस्थे जे सामाजिक घटना आणि व्यवस्थेचे जे फॅक्ट्स आहे हे शोधण्यासाठी आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च मेथड जी आहे याचा वापर करीत असतो, है ना. सो इथे ए पण आन्सर असू शकते आणि हा पण, म्हणजे पर्टिक्युलर हा आणि हा एकच येऊ शकतो. ठीक आहे, दोनही होऊ शकतात. वर्णनात्मक संशोधन ही एक संशोधन पद्धत आहे ज्यात एखाद्या घटनेच्या किंवा विषयाच्या वैशिष्ट्यांचं निरीक्षण, रेकॉर्डिंग आणि विश्लेषण समाविष्ट असतं.
विविध शैक्षणिक आणि उपयोजित विषयांमध्ये जेव्हा संशोधकांसाठी एक मूलभूत साधन म्हणून वर्णनात्मक संशोधन जे आहे ते महत्त्वपूर्ण आहे आणि वर्णनात्मक संशोधनामध्ये गुणात्मक आणि परिमाणात्मक अशा दोनही संशोधन पद्धतीचा काय दिसून येतं, यूज म्हणजे वापर आपल्याला दिसून येतो. ठीक आहे. सो समोर ओके ओके समोर जाऊया. परिकल्पना म्हणजे काय? ए कल्पनारम्य अंदाज, बी शिक्षित अंदाज, सी मतप्रवाह अंदाज आणि डी नन ऑफ अबव यापैकी काहीही नाही. सो ऑब्व्हियसली हे काय आहे, शिक्षित अंदाज आहे. परिकल्पना कल्पना आहे का? आपल्या मनामध्ये कल्पना येतं आणि हे कल्पना म्हणजे आपण काय आहे, आपली परिकल्पना किती एज्युकेटेड गेस असणार, शिक्षित गेस म्हणजे पूर्णतः जे पर्टिक्युलर टॉपिक आहे या टॉपिक विषयी आपण काय करीत आहोत, अभ्यास करीत आहोत आणि अभ्यास केल्यानंतर समजा आपण एखादी अंदाज जे आहे ते व्यक्त करीत आहोत, है ना. त्यामुळे इथे आपल्याला योग्य उत्तर जे आहे ऑप्शन क्रमांक बी दिसून येतं. सो हायपोथेसिस जे आहे हे काही पुराव्यांच्या आधारे केलेले गृहीतक आहे. ठीक आहे, त्याला एव्हिडन्स लागतं, पुरावे लागतं, ते काल्पनिक असतं का, ते आपलं ओपिनियनच आहे असं आपण म्हणू शकतो का, तर नाही. कोणताही तपासीचा हा प्रारंभिक बिंदू असतो. जेव्हा आपण सिनोप्सिस जेव्हा बनवतो त्यावेळी सुद्धा आपल्याला हायपोथेसिस लिहावी लागते, जो संशोधनाच्या प्रश्नांच्या भविष्यवाणीत भाषांतर करतो. यात व्हेरिएबल्स, लोकसंख्या आणि व्हेरिएबल्समधील संबंध यासारख्या घटकांचा समावेश होतो. संशोधन परिकल्पना ही एक परिकल्पना आहे जी दोन किंवा अधिक व्हेरिएबल्समधील संबंध तपासण्यासाठी वापरली जाते. म्हणजे पर्टिक्युलर व्हेरिएबल्समध्ये काय संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी आपण हायपोथेसिस टेस्टिंग करतो. सो याचे काही प्रकार आहे, ज्यामध्ये एक सिम्पल हायपोथेसिस आहे, साधी है ना, एक जटिल परिकल्पना आहे, एक दिशादर्शक परिकल्पना आहे, एक गैर दिशादर्शक परिकल्पना आहे, एक शून्य परिकल्पना आहे आणि एक सहयोगी परिकल्पना आपल्याला दिसून येतं. ठीक. सो नेक्स्ट प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. ओके, प्रश्न आहे ज्ञानाचा वैध आधार डॅश मध्ये आहे. ए प्रथा आणि परंपरामध्ये, बी आहे प्राधिकरण, सी आहे वैज्ञानिक चौकशी आणि डी आहे वैयक्तिक अनुभव. So valid base of knowledge कशामध्ये आपल्याला दिसून येतं, तर ते वैज्ञानिक मला सांगा, प्रथा आणि परंपरामध्ये आपल्याला वैध व्हॅलिड दिसून येईल का, की ऑथराइज आपल्याला दिसून येईल, की वैयक्तिक अनुभवांमध्ये वैध ज्ञान आहे असं आपण म्हणू शकतो? नाही. तर आपण जे वैज्ञानिक चौकशीद्वारे मिळालेला आहे त्याला आपण काय म्हणू, व्हॅलिड नॉलेज आपण म्हणूया. सो वैज्ञानिक ज्ञान म्हणजे वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून मिळवलेला आणि तपासलेला हा ज्ञान आहे. वैज्ञानिक ज्ञानामध्ये तथ्यांचं निरीक्षण, वर्गीकरण देखील समाविष्ट असतं. ओके, नेक्स्ट आहे चांगल्या संशोधन साधनांची सर्वात महत्त्वाची वैशिष्ट्ये. ए नीटनेटकेपणा, बी उच्च वैधता, सी साधेपणा आणि डी बरोबर. आता मला सांगा, एका चांगल्या संशोधनाची, आणि हे एक गुड रिसर्च जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे, मला वाटतं हा मोस्ट रिपीटेड आतापर्यंतचा प्रश्न आहे, है ना. वारंवार आपल्याला हा प्रश्न जो आहे तो रिपीट झालेला दिसून येतो. ठीक आहे, चला, ओके ओके, ठीक आहे, एक सेकंड. ओके, ठीक. एका चांगल्या संशोधनामध्ये आपल्याला दिसून येतं की उच्च वैधता असणे आवश्यक आहे. यामध्ये बघा, चांगल्या संशोधन साधनांची वैशिष्ट्ये यामध्ये वैधता, विश्वासार्हता आणि उपयुक्तता या गुणांचा आपल्याला काय दिसून येतं, या गुणांचा आपल्याला समावेश जे आहे ते दिसून येतं. डेटा गोळा करण्यासाठी साधने निवडताना संशोधकांनी यांचं मूल्यमापन करायला हवं. यानंतर आहे स्केलवरील उत्पत्ती, डॅश स्केलवरील उत्पत्ती हे निरपेक्ष शून्य आहे. ए इंटरवल, बी आहे ऑर्डिनल, सी आहे नामांकन आणि डी आहे गुणोत्तर. ठीक आहे, सो या ठिकाणी आपल्याला प्रश्न जो आहे स्केलवर विचारलेलं दिसून येतं. योग्य उत्तर आहे गुणोत्तर स्केलवरील उत्पत्ती हे निरपेक्ष शून्य आहे. ऑर्डिनल स्केल ही यामध्ये काय असतं, ऑर्डर म्हणजे पर्टिक्युलर आपण यामध्ये ऑर्डर दिलेला असतो, म्हणजे पर्टिक्युलर 60 स्टुडंट आहे, सो या 60 स्टुडंटमध्ये first rank, second rank, third rank असं आपण देणार. अंतरालमध्ये स्पेसिफिक आपण काय बघणार, अंतर बघणार. ठीक आहे, आणि गुणोत्तर स्केलमध्ये आपण काय करीत असतो, तुलना, अंतराची तुलना करीत असतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, आश्रयी आणि स्वाश्रयी चलांची कारण संबंध डॅश मार्फत दर्शवली जाते. ए गृहीतक, बी परिकल्पना, सी मर्यादा आणि डी आहे उद्दिष्टे. सो हायपोथेसिस परिकल्पनाद्वारे आपण आश्रयी आणि स्वाश्रयी चलांमधील जे कारण संबंध आहे ते दर्शवित असतो. सो अशा प्रकारे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण 2022चा क्वेश्चन पेपर काय केलेला आहे, डिस्कस केलेला आहे. सो आतापर्यंत जर आपण रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन केलेलं नाही, नक्की जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकता. सेशनला अशाच पद्धतीने बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.